सहकार महर्षी वि गु शिवदारे स्मृती समारोह निमित्ताने आठ ते सतरा ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सहकार महर्षी कैलासवासी वि गु शिवदारे यांचा आठ ऑगस्ट रोजी सोळावा स्मृतिदिन आहे. तसंच सतरा ऑगस्ट रोजी यांची अठ्ठ्याण्णवी जयंती आहे. या दोन्ही प्रसंगाचं औचित्य साधून गुरुवार आठ ऑगस्ट ते शनिवार सतरा ऑगस्ट दरम्यान कैलासवासी वि गु शिवदारे स्मृती समारोह सोहळ्याचं आयोजन केलंय, अशी माहिती सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर सिद्धेश्वर सहकारी बँक, स्वामी समर्थ सहकारी सूतगिरणी, दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळ, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती किरकोळ गाव ग्राहक भांडार आणि सिद्धसंघ प्रतिष्ठान या सर्व संस्थांच्या संयुक्त विद्यमाने थोर स्वातंत्र्य सेनानी आणि माजी आमदार कैलासवासी वि गु शिवदारे अण्णा येत्या आठ तारखेला त्यांची सोळावी पुण्यतिथी आहे आणि येणाऱ्या सतरा ऑगस्ट रोजी त्यांची अठ्ठ्याण्णवावी जयंती आहे. तर या दहा दिवसामध्ये या पाचही त्यांनी स्थापिलेल्या संस्थाच्या माध्यमातून आम्ही वि गु शिवदारे स्मृती समारोह सोहळ्याचं आयोजन करीत असतो. त्या सोहळ्याची माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
B V Shete, Siddharam Jodbhavi, R Y Patil, D S Sutrave आदींची यावेळी उपस्थिती होती.